लेखा आणि कोशागारे या विभागाचा जो निकाल आहे खूपच वेळ लागला आहे. पाहू शकता खूपच प्रतीक्षा करावी लागली आहे, पण काही हरकत नाही आहे. निकाल जो आहे लेखा आणि कोशागारे या अंतर्गत विविध विभागांसाठी जी कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, शेवटी पाहू शकता निकाल जो आहे हा लागण्यास सुरुवात झाली आहे. अंतिम निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या या अगोदर आपण छत्रपती संभाजीनगर या विभागासाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पाहिली होती. आता पाहू शकता पुणे विभागासाठीची सुद्धा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आलेली आहे. त्याचबरोबर कोकण आणि नागपूर या विभागासाठी सुद्धा लवकरच प्रतीक्षा याद्या निवड याद्या जाहीर होतील. तर नक्की काय अपडेट आहे, कोणती निवड यादी कशा पद्धतीने जाहीर झाली आहे, डिटेलमध्ये जाणून घेऊयात. इथे पाहू शकता या पद्धतीने सहसंचालक लेखा आणि कोशागारे पुणे विभाग यांनी पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे पुणे या ठिकाणावरून हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. TCSकडे हा निकाल, TCSने जो निकाल आहे हा या अगोदरच त्यांच्याकडे सोपवला होता, परंतु पाहू शकता खूपच वेळ लागला आहे. 8 सप्टेंबर ही तारीख आहे, 9 सप्टेंबर पाहू शकता लेटेस्ट. या पद्धतीने सहसंचालक संगणक सुधारणा सहसंचालय लेखा आणि कोशागारे महाराष्ट्र राज्य मुंबई कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी संचालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सहसंचालक लेखा आणि कोशागारे पुणे विभाग पुणे विभागातील रिक्त असलेली कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी 21 एप्रिलमध्ये परीक्षा झाली होती आणि त्यानंतर पाहू शकता आता सप्टेंबरमध्ये अंतिम निकाल जो आहे हा लागत आहे. सदर ऑनलाईन परीक्षेतील अंतिम निकालानुसार कनिष्ठ लेखापाल या पदावर नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी ही सोबत जोडण्यात येत आहे. तरी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. या पद्धतीने हे अपडेट पाहू शकता, हे परिपत्रक अंतर्गत आहे. आता हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. पाहू शकता उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या पद्धतीने प्रत्येक कॅटेगरी निहाय ही जारी करण्यात आली आहे. पाहू शकता कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची यामध्ये कॅटेगरी चेक केली जाऊ शकते. कॅटेगरी पाहू शकता ओपनसाठीच्या 21, जनरल 7, LDS. तर या पद्धतीने उमेदवाराचं रोल नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, कॅटेगरी, त्याच्यानंतरनं जे मार्क्स आहेत उमेदवाराचे आणि कोणत्या कॅटेगरीमधून त्यांचं रिझर्वेशन जे आहे, सिलेक्शन झालं आहे, त्यांची निवड झाली, ते कॅटेगरीबद्दलची माहिती या पद्धतीने दर्शवण्यात आली आहे. ही जी PDF आहे हे टेलिग्राम चॅनलवर मी टाकली आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर बाकी विभागांचा निकाल कधीपर्यंत लागणार आहे या संदर्भातली अपडेटसुद्धा आपण पाहूयात. तर इथे पाहू शकता कनिष्ठ लेखापाल अंतर्गत विविध विभागांतर्गत परीक्षा घेण्यात आली होती. तर यामध्ये आता जर इथे आपण चेक केलं या स्टेटसमध्ये पाहू शकता पहिला जो विभाग इथे दाखवला आहे यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची गट क संवर्गाची भरती यामध्ये नियुक्ती पाहू शकता या ठिकाणी दर्शवण्यात आलं आहे.
इथे निवड यादी पहिली जी लागली कनिष्ठ लेखापाल पदासाठीची गुणानुक्रमे निवड यादी जी आहे अंतिम गुणवत्ता यादी ही छत्रपती संभाजीनगर विभागासाठीची आले. नागपूर विभागासाठी पाहू शकता अंतिम जी लेटेस्ट अपडेट आहे शेवटची यामध्ये काय दर्शवत आहे, यामध्ये उमेदवाराचे गुण जे आहेत मार्क्स हे दर्शवण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर जर आपण पुढे पाहिलं यामध्ये त्याच्यानंतरची जी पुढची जी आहे विभाग आहे कनिष्ठ लेखापाल पदासाठी छत्रपती संभाजीनगर, तर या विभागासाठी सुद्धा जी निवड यादी मला वाटतं आली होती पाहू शकता उमेदवारांची प्राप्त गुणांची यादी जाहीर करण्यात आली आहे. अंतिम निकाल अजून आलेला नाही आहे. या संदर्भात पाहू शकता लवकरच अपडेट प्राप्त होईल. अधिकृत जी वेबसाईट आहे यावर जारी केले जाईल. त्याचबरोबर पुढे पाहू शकता कनिष्ठ लेखापाल पदासाठी कोकण विभाग आहे याचे सुद्धा अद्याप जो निकाल आहे हा बाकी आहे. पाहू शकता उमेदवारांची गुणतालिका जाहीर करण्यात आली आहे. अंतिम निकालसुद्धा लवकरच जाहीर केला जाईल. त्याच्यानंतर ना पुढचा जो विभाग आहे यामध्ये इथे चेक केलं जाऊ शकतं. पुढचा विभाग जो आहे छत्रपती संभाजीनगर आपण आत्ता पाहिला. त्याच्यानंतर कोकण विभागसुद्धा आपण चेक केला आहे. याच्यानंतर पाहू शकता यामध्ये जो विभाग आहे अमरावती विभाग याचीसुद्धा गुणतालिका जाहीर करण्यात आली आहे. येत्या याच आठवड्यामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये तो सगळ्या विभागांचा निकाल आहे हा जाहीर केला जाईल. या पद्धतीने पाहू शकता आता जो विभाग आहे शेवटचा नाशिक विभाग यासाठी सुद्धा गुणतालिका जाहीर करण्यात आली आहे. म्हणजेच याचाच अर्थ पाहू शकता बाकी विभागांसाठीचा निकाल जो आहे हा लवकरच वेबसाईटवर जाहीर केला जाईल. छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर पाहू शकता यामध्ये निकाल जो आहे पुणे विभागासाठीचा जाहीर करण्यात आला आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्ही चेक करू शकता. बाकी विभागांसाठी सुद्धा लवकरच आपल्याकडे अपडेट प्राप्त होतील. या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.